श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. 6 जुलैला आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत करा किंवा नका करू, उपवास करा किंवा नका करू, पण दान करायचंच आहे. आषाढी एकादशीचा दिवस बघा, आपले विठ्ठल भगवान रुक्मिणी माता यांची त्या दिवशी आपण पूजा करतो, आराधना करतो. विष्णू भगवानांची सेवा केली जाते. विठ्ठल भगवान आणि विष्णू हे एकच रूप आहे, तर त्यामुळे आपण विष्णूंची सुद्धा या दिवशी सेवा करतो. आणि जिथे विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. आणि या दिवशी, अशा शुभ दिवशी, प्रभावी दिवशी आपण जर दान केलं तर आपल्या आयुष्यातले अडीअडचणी, दुःख, संकट हे कमी होतात. माणसाच्या आयुष्यात बघा दुःख संकट येणारच आहे. सुख सुखामागून दुःख, दुःखामागून सुख हे येतच. पण आपल्याला जर त्या दुःखाची तीव्रता कमी करायची असेल, अडीअडचणी दुःख आल्यानंतर आपण खंबीरपणे उभं राहण्याची ताकद आपल्याला पाहिजे असेल तर शुभ दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. यासोबतच दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होत असतात. म्हणून बघा आषाढी एकादशीच्या दिवशी जितकं महत्त्व पूजा करण्याला, त्यानंतर उपवास व्रत करण्यासाठी आहे, तितकंच महत्त्व हे दानाला सुद्धा आहे. या दिवशी दानधर्म करणे, गरजूंना मदत करणे यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या घटना घडतात. तर बघा पूजा कशी करायची, काय करायची याचा व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी मी शेअर करेल. या दिवशी बघा आपल्याला नामस्मरण करायचं आहे, विठ्ठलांचं नाव घ्यायचं आहे, विष्णूंचं नाव घ्यायचं आहे. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी बघा कुठलंही वाईट काम करू नका. बघा याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपण म्हणतो की हे काही नाही होत, असं केल्याने, असं वागल्याने काही नाही, बघून घेऊ आपण काय होतं. पण खरंच आपल्याला या जन्मातच ते बघायला मिळतं की आपल्या वाईट कृत्यांचा आपल्याला किती मोठी शिक्षा मिळते. म्हणून अशा शुभ दिवशी काही वाईट गोष्टी, नकारात्मक गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचं आहे. यानंतर बघा आषाढी एकादशीच्या दिवशी <clears throat> धान्य दान करा. तुम्हाला काही, तुम्ही गहू, तांदूळ काही पण तुम्ही दान करू शकतात, हरभरा तुम्ही दान करू शकतात, पण धान्य दान केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. आता दान बघा सत्पात्री करा, ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही दान केले तर त्या दानाचं पूर्ण फळ मिळतं. उगाचच कोणाला तरी गरज नाही आणि आपण त्याला द्यायचं, नंतर तो माणूस ते टाकून देतो वगैरे, मग या दानाला काही अर्थ नाही आहे, म्हणजे ते दानच होत नाही. म्हणून तुम्हाला या दिवशी सत्पात्री, ज्यांना गरज आहे त्यांना दान करायचे आहे. यानंतर तुम्हाला बघा नोकरीमध्ये बरेचसे अडथळे येत असतील, नोकरी मिळत नसेल किंवा असलेल्या नोकरीमध्ये काही त्रास होत असतील तर तुम्हाला गूळ आणि हरभरा दान करायचे. आजकाल बघा गरीब लोक आहे ना, त्यांना जरी आपण काही द्यायला गेलो ते पैसे पहिले मागतात, त्यांना काही वस्तू नको असतात. मग तुम्ही काय करू शकतात, सोबत तुमची जी वस्तू आहे, आता समजा तुम्ही गूळ आणि हरभरे दान करणार आहे तर ते द्या, त्याच्यासोबत तुम्ही 11-21 रुपये द्या, म्हणजे त्यांना पण समाधान वाटतं. याशिवाय बघा गरजूंना तुम्ही कपडे दान करा. जर नवीन कपडे दिलं तरी चालेल, जुने कपडे तुम्ही देत असाल तर ते फाटके तुटके असे कपडे देऊ नका.
स्वतःचे चांगले वापरण्याचे कपडे, तुम्हाला काहीतरी होत नाहीये, साईज लहान होते वगैरे, वापरायचे नाहीये, तर तुम्ही ते कपडे स्वतःचे नेहमी धुवूनच द्यायचे असतात. कधी पण लक्षात ठेवा, कपडे दान करताना नेहमी धुवून द्यायचे असतात स्वतःचे. तर गरजूंना तुम्ही कपडे दान करा, अन्नदान करा. काही तुम्ही वडापाव घेऊन द्या एखाद्याला वगैरे तरीसुद्धा चालेल. अन्नदानाने सुद्धा आपल्याला खूप पुण्य मिळतं. यासोबतच या दिवशी ब्राह्मणांना पिवळे वस्त्र दान केले जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. तुम्ही स्वतःसुद्धा जमलं तर पांढऱ्या पिवळ्या रंगाचे या दिवशी कपडे घाला आणि पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची केळी फळ येतं बघा, अजून पिवळ्या रंगाच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही गरजूंना दान करा. यामुळे आपल्याला आपल्या जीवनामधला त्रास कमी होण्यासाठी मदत होत असते. गरजूंना अन्नदान केल्यामुळे आपल्या आयुष्यातली गरिबी जी आहे तर ती दूर दूर होत असते. आणि बघा, तुम्ही पाण्याची बाटली देऊ शकतात, तुम्ही काहीतरी भांडं वगैरे दान करू शकतात. काही आता बघा पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्ही छत्रीसुद्धा दान करू शकतात. त्या लोकांना बघा राहायला घर नसतं, अगदी लहान लहान बाळ वगैरे आपण बघतो सिग्नलवर वगैरे, वाईट वाटतं कधी कधी. पण आपण फार काही आपण सगळं तर नाही करू शकत, पण आपल्या यथाशक्तीने आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण केलं पाहिजे. आपण आपल्यातला खारीचा वाटा दुसऱ्याला दिला ना तर त्यामध्ये नेहमी भर पडत असते. म्हणून बघा गरजूंना तुम्ही या दिवशी जमेल ती गोष्ट दान करा. मनापासून दान तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्ही बरोबर ते शोधून काढता की काय दान करायचं आहे, किंवा जवळपास कुठे वृद्धाश्रम आहे किंवा अनाथ आश्रम आहे तिथे तुम्ही विचारा की कुठल्या गोष्टींची गरज आहे. आम्ही तेच करतो. त्र्यंबकेश्वरजवळ त्र्यंबकेश्वर बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, तर त्यामुळे त्र्यंबकेश्वरच्या इथे आश्रम आहे, अनाथ आश्रम, तिथे आम्ही विचारून घेतो की तुम्हाला गरज काय आहे सध्या वस्तूंची, त्याप्रमाणे आम्ही दान करत असतो. यथाशक्तीने जेवढं जमेल तेवढं आपण दान करायचं असतं. आणि बघा भगवान विष्णूंना पिवळा रंग हा खूप आवडतो, म्हणून या दिवशी मी जसं सांगितलं की केळी तुम्ही दान करा, पिवळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही दान करा, पिवळ्या रंगाचं धान्य म्हणा, अन्न म्हणा, मिठाई हे तुम्हाला दान करायचं आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये कधी पण धनधान्याची पैशाची कमी भासत नाही, आपल्याला आर्थिक चणचण भासत नाही. बघा दान करायचं आणि इकडे मोठं कर्ज घ्यायचं आणि आपोआप फेडलं जाईल असं नाहीये, पण अशा शुभ दिवशी दान केल्यामुळे मग आपल्या आयुष्यातला म्हणजे कष्ट जे करतो त्याच्यासोबत नशिबाची साथ मिळत असते. म्हणून या दिवशी तुम्हाला पाणी, अन्न, वस्त्र काय तुम्हाला जमत असेल ते तुम्हाला दान करायचं आहे. दानामुळे भगवान विष्णूंचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल, तुमचे पित्र तुमच्यावर प्रसन्न होतील. आणि पित्रांचा जर एकदा आशीर्वाद मिळाला ना तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीच खरंच अडचणी येत नाही. अनुभव तुम्ही स्वतः घ्या. शुभ दिवशी दान केल्यामुळे खरंच पित्रांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर बघा आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही जमेल त्या वस्तू दान कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.